आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik स्थानिक गुन्हे शाखा व मालेगाव शहर पोलिसांनी एकोणतीस जुलै रोजी पवारवाडी पोलीस ठाणे हद्दीत गोळीबार करून प्राणघातक हल्ला करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना देशी बनावटीचे पिस्टलसह जेरबंद केले. जुन्या भांडणाची कुरापत काढून अनिस शेख रशीद उर्फ अनिस मटकी याच्यावर भांडणाचा राग काढत शेख रब्बानी शेख कादिर उर्फ रब्बानी याने आपले साथीदार नईम अख्तर अब्दुल करीम उर्फ नईम टिक्का, शेख वशीम शेख युनुस व शेख शब्बीर शेख फारुख उर्फ बिरे याच्याबरोबर फिर्यादीच्या लोखंडी पाईपने डोक्यावर, हातावर, पायावर मारहाण करत हातातील कोयत्याने वार करत गंभीर जखमी केले होते. तसेच जीवे ठार मारण्यासाठी गावठी कट्ट्यातून गोळी झाडली होती. याबाबत गुन्हा दाखल होता. मालेगाव शहर पोलीस व नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अंमलदारांनी तपास करत चौघांना जेरबंद करत त्यांच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल हस्तगत करत पवारवाडी पोलीस ठाणेच्या ताब्यात देण्यात आले. AKP news साठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.